नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भोगीच्या आधी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत. आज मी स्पेशल भोगी स्पेशल बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी असा बेत केलेला आहे आणि ते मी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण बा आधी भाजी करायला घेऊया. तर मिक्स भाजीमध्ये घेवडा, पावटा, पापडी, शेंगदाणे, वाटाणे, ओले हरभरे आणि ही चाकवताची भाजी आहे. याच्यामध्ये आहे फ्लावर, बटाटा, वांग आणि गाजर. तर हे सगळं मी बारीक चिरून घेतलेले आहेत भाज्या. आणि भाजीमध्ये हे टाकायला शेंगदाणे आधी भाजून घेतले आणि त्याच्यामध्ये तीळ आणि थोडंसं कारळ एक एक चमचा टाकलेला आहे. ते सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी थोडंसं जाडसर असं वाटून घेणार आहे. जास्त बारीकही नाही वाटायचं हे. अशा पद्धतीने मी जाडसर वाटून घेणार आहे भाजीमध्ये टाकायला. फोडणीसाठी एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो चिरलेला आहे. आलं लसणाची पेस्ट आहे. कढई ठेवली आहे गॅसवरती. दीड पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकते त्याच्यामध्ये. मोहरी चांगली आपली तडतडू द्यायची आधी, मग जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुललं की मग कढीपत्ता टाकून घ्यायचा. आता हा बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. कांदा व्यवस्थित परतून घेते. हिंग टाकते थोडंसं. आता एक चमचा मी आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे आणि ती आपण कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये चाकवताची भाजी टाकते. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि हे आपण आधी टाकतोय कारण ही गा भाजी गाळ होते नंतर मग व्यवस्थित, ते बाकीच्या मिक्स भाज्यांमध्ये दिसून येत नाही. तर बघू शकता आता भाजी आपली चांगली गाळ झालेली आहे. आता वरून टोमॅटो टाकते. टोमॅटोही व्यवस्थित मिक्स करून घेते. मीठ टाकून घेते मी चवीप्रमाणे, म्हणजे आता भाजीला लागणार आहे तेवढंच मीठ टाकून घेते मी आधीच, तुम्ही नंतरही टाकू शकता.
मीठ टाकल्यामुळे टोमॅटो आपला पटकन मऊ होतो ना, म्हणून मी टोमॅटो टाकल्यानंतर लगेच मीठ टाकून घेते. पाहू शकता टोमॅटो आपला मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये हे मसाले टाकून घेते. मसाल्यांमध्ये आहे हळद, धना पावडर, गरम मसाला, घाटी मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर आहे. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचेत मसालेही आपल्याला. चांगलं तेल सुटलेलं आहे बघू शकता. तर हे वाटाणे मी धुवून घेतलेले आहेत ते टाकते. शेंगदाणे टाकते. ओला हरभरा पण त्याच्यामध्येच होता वाटाण्यामध्ये. आणि आता ह्या भाज्या मी सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्याही टाकून घेते मी त्याच्यामध्ये कढईमध्ये. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित भाजीला सगळीकडे मसाला लागेल असं सगळं हलवून घ्यायची भाजी. आता झाकण ठेवून मी एक वाफ काढणार आहे आधी, म्हणजे मसाले भाजीला आपल्या व्यवस्थित लागतील. ही वाफेवरती पण केली तरी भाजी चांगली होते ही. पण मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. गरम पाणी केलेलं आहे, अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं मिक्स करून घेते. आता आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी मध्ये मध्ये चेक करायची. थोडंसं पाणी आहे तर आता हे आपण जे वाटण केलेलं जाडसर ते टाकून घेऊया, म्हणजे तेही थोड्याशा पाण्यामध्ये व्यवस्थित शिजून जाईल आपल्या ह्याच्यासोबत भाजीसोबत. सगळं मिक्स करून घेऊया. पुन्हा झाकण ठेवूया आपण. बघूया बटाटा शिजलेला आहे का, तर शिजलेला आहे बटाटा. बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे भाजीतलं.
आता आपण वरून कोथिंबीर टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपली bhogichi bhaji तयार झालेली आहे, मिक्स भाजी. तर भाजी तयार झालेली आहे. भाकरी करायला घेते. इकडे तवा ठेवलेला आहे गॅसवरती. पीठ घेते परातीमध्ये. पीठ एकदमच मी चाळून ठेवलेलं आहे. तर मी आधी तुम्हाला दोन भाकरी करून दाखवणार आहे. तर दोन भाकरीचं मी पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मी हे आधी पीठ मळून घेणार आहे व्यवस्थित. याच्या आधी पण मी बाजरीच्या भाकरीचे, ज्वारीच्या भाकरीचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर लागेल असं आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. बघू शकता मी कशा पद्धतीने पीठ मळते ते. झालेलं आहे पीठ आपलं मळून. आता भाकरीला आपल्याला जेवढं पीठ लागणार आहे तेवढं मी काढून घेते. असा गोळा तयार करून घेते. सुकं पीठ परातीमध्ये टाकून गोळ्यावर थोडंसं टाकून असं दोन्ही हाताने मी गोळा जरा मोठा करून घेते, म्हणजे आपली भाकरी थापताना चिरणार नाही. हाताला पुन्हा सुकं पीठ थोडंसं लावून घेणार आणि भाकरी थापून घेणार आहे मी. आता ही भाकरी थापून झालेली आहे आपली. आपल्याला वरून तीळ लावायचे. तर तीळ मी कशा पद्धतीने लावते तेही बघा तुम्ही. पूर्ण भाकरी थापून झाल्याच्या नंतर वरून तीळ सोडायचे अशा पद्धतीने आणि हलक्या हाताने दाबायचं आहे.
असं थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे तीळ व्यवस्थित पिठाला चिकटले जातात. तर आता आपण भाकरी तव्यामध्ये टाकून घेऊया आणि पाणी लावून घेऊ भाकरीला. आता ही भाकरी आपली ओलसर आहे ना तोपर्यंतच आपण वरच्या साईडने पण तीळ टाकून घ्यायचे, म्हणजे तीळ व्यवस्थित भाकरीला चिकटतील आपले. आणि भाकरी जर सुकत आली ना, असं वरून पाणी टाकलं लावलेलं सुकत आलं की मग तीळ चिटकणार नाहीत. भाकरी पलटी करून घेऊया आपण. सेम त्याच पद्धतीने मी दुसरी भाकरी पण करून घेणार आहे. आता हे पीठ जास्त मळावं नाही लागणार मला, कारण आधी मळलेलं आहे, पण आता हे सुकं पीठ थोडंसं त्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे ना, म्हणून थोडंसं मी मळून घेणार आहे. त्याचाही असा गोळा तयार करून घेणार आहे. सेम त्याच पद्धतीने सुकं पीठ परातीमध्ये टाकायचं, गोळ्यावर थोडंसं टाकायचं आणि गोळा आपण दोन्ही हाताने असा मोठा करून घ्यायचा. हाताला सुकं पीठ लावून घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायची. तोपर्यंत आपली तव्यातली भाकरी मस्त शेकतीये. लोखंडी तवा असल्यामुळे बा गॅस आपल्याला कमी जास्त करावा लागतो, कारण फास्ट गॅस ठेवला ना तर भाकरी आपली करपून जाईल. सेम त्याच पद्धतीने मी या दुसऱ्या भाकरीवरती पण तीळ टाकून घेते आणि हलक्या हाताने असे दाबून घेते. बघितलं, सेम त्याच पद्धतीने केलेलं आहे. आता गॅस वाढवलेला आहे, भाकरी मी पलटी करून घेणार आहे. बघूया आपली भाकरी शेकलेली आहे का, तर व्यवस्थित शेकलेली आहे. किनारीला थोडंसं शेकून घ्यायचं आणि मग भाकरी पलटी करायची. तर बघा आता आपली भाकरी कशी फुगणार आहे ती. छान फुगले की नाही भाकरी. आता दुसरी भाकरी तव्यामध्ये त्याच पद्धतीने टाकून घ्यायचं, पाणी लावून घ्यायचं आणि तीळ टाका लावून घ्यायची, वरून सोडायची तीळ. आता भाकरी पलटी करून घ्यायची.
आता ही भाकरी पण आपण सगळ्या बाजूने शेकून व्यवस्थित घ्यायची आणि पलटी करायची आहे. तर ही पण आपली तशीच भाकरी फुगणार आहे, पाहू शकता तुम्ही. साईडने वाफ गेली आहे जरा, त्या साईडला दाबलं की बरोबर एकदम मस्त फुगते भाकरी. जिथून वाफ जाते तिकडे थोडंसं प्रेस करायचं. तर अशा पद्धतीने आपली बाजरीची भाकरी तीळ लावलेली तयार झालेली आहे मंडळी, बघू शकता तुम्ही, मस्त भाकरी झालेली आहे आणि ताटही तयार आहे या जेवायला. बाजरीची तीळ लावलेली भाकरी, मिक्स भाजी, वरण भात. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.